आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील गुणदे गावातील सम्यक सन्मार्ग समिती रजिस्टर गुणदे मुंबई, खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ शाखा क्रमांक एकोणपन्नास, माता रमाई महिला मंडळ, समता मित्र मंडळ आयोजित सारनाथ बुद्ध विहार लोकार्पण सोहळा शुक्रवार दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय विजयजी तांबे यांनी भूषवले. तसेच या कार्यक्रमाला प्रबोधन माननीय प्राध्यापक विजयजी मोहिते, पाली भाषा विभाग, सिद्धार्थ महाविद्यालय मुंबई व माननीय प्राध्यापक डॉक्टर सिद्धार्थजी घाट विसावे, बहुजन चळवळ अभ्यासक, माननीय साथी प्रफुल्ल म्हात्रे, ज्येष्ठ कामगार नेते यांनी प्रबोधन केले.
एक मुलगा आई वडिलाचं ऐकत नाही. एक मुलगा भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
या कार्यक्रमाला खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे मुंबई अध्यक्ष, माजी मुंबई अध्यक्ष माननीय ए पवार साहेब, माननीय रवींद्र आंबरे साहेब सरपंच गुणदे, खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे खेड अध्यक्ष राजरत्नजी तांबे प्रमुख पाहुणे म्हणून होते.
ठाकर बौद्धवाडी, मुक्काम पोस्ट बुंदे, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी इदं बुद्ध बिंबे सब्बेहि देव मनुस्सेहि पूजेन्तु इमस्मिन् विहारे परिस्थापेमि.
स्वाग स्वागताध्यक्ष माननीय नथुराम श्रीपद तांबे तसेच प्रास्ताविक संतोष तांबे यांनी केले. आभार प्रदर्शन प्रवीण तांबे यांनी केले.
इदं पुण्यं बोधियानं तेहि पूजेन्तु इमस्मिन् विहारे परिस्थापेमि. भगवान गौतम बुद्धांच्या बुद्ध रूपाचं प्रतिष्ठापना करीत आहोत. पूजनीय भिक्षू संघ, आम्ही सर्व आमच्या सर्वांच्या साक्षीने बुद्ध विहारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपण सर्वजण मिळून प्रथम आपल्या आदर्शांना समतानगरमध्ये डॉक्टर बौद्धवाडी या ठिकाणी येऊन आम्हाला खूप आनंद झालेला आहे. बुद्ध विहाराचं लोकार्पण, बुद्ध विहार मध्ये भगवान बुद्धांचं रूप
की हे जीवनदान तर करणार आहोत आणि त्यानंतर त्यानंतर आपल्या सगळ्यांनाही मी विनंती करेन की धम्माच्या प्रसार आणि प्रसारासाठी आपल्याला दानाची गरज आहे आणि बुद्ध धर्मामध्ये दानाला अतिशय महत्व आहे. आणि सगळ्यांना विनंती करेन की आपल्या संघटनेच्या वतीनं हे धम्मदान करत असताना आपण केल्यानंतर उपस्थितांनी सुद्धा भंतेजींना धम्मदान करावं ही एक सूचना करून समता महिला मंडळाच्या पदाधिकारी, सम्यक सन्मार्ग समितीचे पदाधिकारी
प्रतिष्ठापना निमित्ताने आम्ही सर्व सम्यक सन्मार्ग समिती खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ शाखा क्रमांक एकोणीस फोर्टी नाईन अरहंतानंत तेजेना रक्षं वंदामि सब्बतो. दान करण संकल्प कल्याण सुखी दीर्घायु.
हो, केले केले. हो, तुम्ही जा पहिले.
तर अशा प्रकारे हा विहाराचं लोकार्पण.
दोन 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 हात लावा, दोन हात लावा, दोन हात लावा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई या थोर महान नेत्यांच्या विचारांना, प्रतिमांना मी त्रिवार वंदन करून.
त्यांनी या विहाराचा पाया रचला.
त्यांच्यापैकी आज कुणी हयात नाही, म्हणून ज्यांनी हा पाया रचला त्यावेळेला असणारे आमच्या भावकीचे माजी अध्यक्ष काशीराम गोविंद तांबे, अर्जुन विठ्ठल तांबे, लाडोजी धाकटू तांबे, बाबुराव काळू तांबे.
मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
विनंती करेल, भगवान बुद्धांच्या प्रतिमेला त्यांनी पुष्पार्पण करायचे.
पवार पवार गुरुजी.
महत्वाचा आहे, पूजनीय आहे. आणि म्हणून माझ्याकडे वेळ नसताना मी वेळात वेळ काढून ह्या कार्यक्रमाला.
जय भीम, जय हिंद, धन्यवाद. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध.
भरणी झाली. जुन्या जाणत्या लोकांनी आपल्याही वाडीत विहार असावं या उद्देशानं त्यांनी सुरुवात केली आणि त्याचं काही वर्षां.
चक्रवर्ती प्रियदर्शी सम्राट अशोक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे आधारस्तंभ.
जगावरच्या सर्व मान्यवरांना जय भीम. जसे जसे लोक जायला लागले, हळूहळू खुर्च्या रिकाम्या दिसायला लागल्या, तर मला एक किस्सा आठवला. असं एका स- सभेच्या कार्यक्रमाला गेलो होतो आणि कवी संमेलनाचा कार्यक्रम होता. आगंतुक एक पाहुणा स्टेजवरती आला आणि सूत्रांच्या जसं कोपऱ्यातून तिकडनं बोलताय तसं एकाने त्याचं नाव सुचवलं. नाव सुचवल्यानंतर कविता बोलायला हा गडी उभा राहिला. दहा मिनिटं झाली याची कविता संपेना, वीस मिनिटं झाली कविता संपेना, अर्धा तास झाला.